शेतकरी मित्रांनो, तुम्ही जर ऊसाची लागवड करीत असाल तर एक मिनिट थांबा. हे व्हिडिओ तुमच्यासाठी इतका महत्त्वाचा आहे की ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला कमी खर्चामध्ये एकदम चांगल्या पद्धतीमध्ये ऊसाची लागवड कशी करता येईल ह्याबद्दलची आज मी तुम्हाला माहिती सांगणार आहे. डोक्यामध्ये तुमच्या एक कल्पना आणा की 1 एकर ऊसाची लागवड करण्यासाठी ऊसासहित तुम्हाला किती रुपये खर्च येतो, करा विचार. 1 एकर ऊस लागवड करण्यासाठी तुम्हाला किती खर्च आला हे आता तुम्ही विचार केला असेल. आणि आता आपल्यासमोर भरत भाऊ शिरसाट ह्यांना पण विचारू की 1 एकर लागवडीसाठी तुम्हाला ऊसाला किती रुपये खर्च आला बेण्यासहित आणि लागवड हे ते करण्यासहित सांगा भरत भाऊ.
6,000 ते 6,500 रुपये खर्च आला.
बेण्यासहित 6,000 ते 6,500 रुपये ऊस लागवडीला खर्च आला 1 एकरसाठी. तर आता आज आपण ह्या व्हिडिओमध्ये जाणून घेऊ किंवा ह्यो 1 एकर ऊसाला 6,500 रुपये खर्च कसा आला. तर आज ही आपल्यासमोर जी ऊसाची लागवड केलेली दिसती तर ही एक डोळा पद्धतीने ऊसाची लागवड केली. एक डोळा पद्धत म्हणजे कशी, तर या इकडे मी तुम्हाला दाखवून देतो. आता ह्या पाही म्हणजे मी ही कांडी तुम्हाला काढून दाखवतो. ह्या जागेवर फक्त कांडी उगली नाही तर ही कांडी तुम्हाला मी काढून दाखवतो. ह्या कांडीला पण मुळे आले आहेत, पण वर आणखीन डोळा आलेला नव्हता. आपण ही डबल लावू आणि हिला पाणी पण टाकू. हो का, ह्या पहा, ही एक डोळा आहे. प्रत्येक डोळा ह्या असा कट करून घेतला दोन्ही साईडनी आणि ह्या ऊसाची लागवड केली. तर अशी लागवड केल्याच्या नंतर तुम्ही बघा ह्या ऊसाला कशी फुटवा झाला आहे. तर कशी लागवड केली म्हणले?
4.5 बाय 1.5.
4.5 बाय 1.5 ह्याच्या अंतरावर लागवड केली.
1.5. हो.
ऊसाचं बियाणं तुम्हाला किती लागलं?
त्याचं बियाणं लागलं आपल्याला 9 क्विंटल.
9 क्विंटल बियाणं लागलं.
हो.
आणि मग ह्याचा खर्च हे ते एकदा सगळ्या शेतकऱ्याला सांगा, कसा कसा केलता, काय केलतं ते.
आता याचं 9 क्विंटल जरी बियाणं म्हणलं तरी 3150 रुपयाचं बियाणं झालं आपलं.
हा.
त्याच्यानंतर दोघं जर रोजंदार त्यांचे 500-500 रुपये हजेरी.
हा. हो.
ते 1000 आणि हे 3150, 4050.
हा. हा.
दुसऱ्या दिवशी 4 बाया लावल्या, त्यांनी डोळा टेकला आणि लगेच बुजून लागवड केली.
हा. बुजून घेतला. हो.
ते दुसऱ्या दिवशी एक परत मग एक माणूस, असे मिळून 5-6 हजार रुपयात आपलं.
हा. 5-6 हजार रुपयात 1 एकरची लागवड झाली.
हो. बेणे प्रक्रिया करून समजा बेणे प्रक्रियेचा खर्च वेगळा राहिला.
हा, पण तुम्हाला ऊस आणि लागवड ह्याचा खर्च एकदम कमी आलेला आहे.
हो, लय कमी आला.
मित्रांनो, तुम्ही जर ऊसाची लागवड करत असाल तर तुम्हाला 2 टन 3 टन आणि बरं भाऊ, तुम्ही काय सांगता हे जे आपले शेतकरी आता व्हिडिओ बघायला लागलेत, जे पारंपरिक पद्धतीने ऊस लावतात, हे तोंडाला तोड, दीड आथरियो दुरी आथरियो,
हो. नाही, ही पद्धत चांगली आहे.
तर मग ह्याच्यासाठी काय हा.
याच्यात संख्या मेंटेन करता येते आणि आपल्याला जितके फुटवे पाहिजे तितके घेता येते.
हा बरोबर. हे जर आणि हे 1.5 फुटावर अंतर आहे त्याच्यामुळे ह्याला फुटवे पण एकदम चांगले होणार आहेत.
आता याला फुटवे 5-6 फुटवे सुरू झाले त्याला आता.
हा, तुम्ही शेतकरी मित्रांनो इथं बघू शकता, तर आपला ऊसाची लागवड करून जवळपास एक महिना झालेला आहे. एक महिना झाला ना?
हा, एक महिना, हा, एक महिना झाला कम.
एक महिना 4 दिवस, एक महिना 4 दिवस ह्या ऊसाला झाले आहेत. तर ह्या जागेवर 1 2 3 4 5 6 आणि 7 ह्याचे 6 ते 7 ऊसाचे फुटवे आपल्याला इथं निघलेले आहेत. काही जागेवर थोडेफार कमी आहेत आणखीन, पण आता त्यांनी एक ड्रिचिंग पण केलेली, त्याच्यामुळं आता हे फुटवे निघायची संख्या जी आहे ती आता आणखीन वाढू शकते. तर मित्रांनो, हे असं जर एक डोळा पद्धतीने ऊसाची जर लागवड केली तर बेणं एकदम कमी लागतंय आणि डोळा एकदम बारीक कट करू नका, थोडा मोठाच राहू द्या. याचं कारण आहे की हे जे डोळा आहे हे जर उगल्याच्या नंतर जोपर्यंत तो लहान असतोय तोपर्यंत मुळी हे ते चांगली येण्यासाठी ह्या ऊसामध्ये जे इकडून रस असतोय ह्याचा अन्न म्हणून वापर करतोय आणि हे डोळा जोमदार पद्धतीने उगत असतोय. त्यांनी इथं पाणी देण्यासाठी ड्रीपचा पण वापर केला आहे, त्याच्यामुळं पाणी देण्यासाठी एकदम सोपं गेलं आहे त्यांना. तर भरत भाऊ, आता हे एक डोळा पद्धतीने तुम्ही लागवड केली, काय वाटतंय कसं, म्हणजे बाकीच्या शेतकऱ्याचं तुम्ही अगोदर बघितलं होतं का तुम्ही तुमच्या मनाने केलं काय?
नाही, आपण स्वतःच लयत होतो पहिलं, पण ती पद्धत मोगम पद्धत बंद केली.
हा, पहिलं जे तोंडाला तोंड लावत होतं ती मोघम पद्धत होती.
हा, ती मोगम होती.
शेतकरी मित्रांनो, जे तोंडाला तोंड लावणं, दिडी आथरणं, सवय आथरणं हे आपण जे म्हणतो ना, तर ही मोघम पद्धत आहे. तर आता नवीन नवीन ह्याचा वापर करा, म्हणजे तुम्हाला बेणं पण कमी लागेल आणि बेणं कमी लागून ऊस चांगला येईल. आता मी काल तुम्हाला एक व्हिडिओ करून टाकला होता, त्या व्हिडिओमध्ये दाखवून दिलं तर मी की एका जागेवर 14 पर्यंत फुटवे आपल्याला मिळालेले आहेत. 7, 8, 10 तर प्रत्येक जागेवर येतं. <clears throat> पण एक ऊसाची मुद्दाम मी तुमच्यासाठी व्हिडिओ करून टाकला होता किंवा 14 आपल्याला ऊसाचे फुटवे सुद्धा मिळालेले आहेत. तर मित्रांनो, एकदम कमी खर्चामध्ये ही पद्धत आहे, नक्कीच अवलंबा, तुम्ही हिचा वापर करा. फक्त व्हिडिओ बघण्यापुरता ह्याचा वापर करू नका. बियाण्याची बचत होती आणि आपली शेती कमी खर्चात करण्यासाठी हे आपल्याला एक चांगला पर्याय आहे. बऱ्याच वेळेस आता आपण म्हणतो की बाबा शेती खर्चिक झाली, जास्त खर्च व्हावा लागला आहे, तर त्याचे हे बी कारण येतं की आपण बियाण्याचा जास्त वापर करायला होतं. तर नक्कीच ही पद्धत अवलंबा, चांगलं राहील. आज बघितलं तर इकडं पूर्ण सगळ्या शेतामध्ये त्याच पद्धतीने ऊसाची लागवड केली आणि एकदम चांगल्या प्रकारे. भरत भाऊ, ही लागवड केली, तूट किती झाली तुम्हाला इथं?
तूट थोडीफार झाली ती, एक 4-5% झाली ती तूट.
4-5% पावसामुळे.
ते पावसामुळे झाली ती फक्त, अति जास्त पाऊस झालता ना.
मित्रांनो, तुम्हाला पुन्हा एक मी आणखीन एक सांगतो. जर आता भरत भाऊचं म्हणणं एक 4-5% तूट झाली, म्हणजे समजा एवढं रान आहे तर एवढ्या रानामध्ये एक 50 जागेवर 100 जागेवर जर समजा तूट झाली असली एक उदाहरणार्थ, तर त्यासाठी मी तुम्हाला पुन्हा एक आयडिया सांगतो. ज्यावेळेस तुम्ही बियाणं आणता त्यावेळेस असंच डोळे तयार करून कोकोबीटमध्ये नाही तर कुठेतरी एक तयार करून ठेवा, एक 100-200 डोळे इथं लागवड करा आणि 200 डोळे पुन्हा साईडला पण तयार करून ठेवा एखाद्या जागेवर, झाडाखाली नाही तर कुठं साईडला मोकळ्या पटांगणामध्ये. आणि ज्या जागेवर पुन्हा तूट झालेली दिसते तुम्हाला, तर पाणी देत असताना तिकडचे रोपं आणून पुन्हा डबल लावा. म्हणजे तुमचं ज्यावेळेस हे ऊस एवढा असेल त्यावेळेस रोपं पण त्याच वयाचे असतील आणि ते सोबत तुम्हाला ह्याच्यासोबत वाढ व्हायला कामी येते आणि लवकर ते लागू पण होते कोकोबीटमध्ये पुढं साईडला जर लावलेले असले तर. तर हे असं डोळाची ज्यावेळेस लागवड करीत असताना ऊसाची, त्यावेळेस फक्त हे असा जे आपला डोळा आहे हे वर करून लावायचा, ही एक काळजी घ्यायची आणि ह्याची बियाण्याची बीज प्रक्रिया करायला विसरू नका. तर त्याच्यामुळे मित्रांनो ह्या अशी पद्धत अवलंबा आणि कमी खर्चात शेती करा. हे मी तळतळून तुम्हाला सांगायला लागलो, त्याचं कारण तेच आहे की आपल्याला शेती परवडणार नाही. सध्या सोयाबीनचे शेतकरी असतील, कापूस शेतकरी असतील, अतिवृष्टी पाऊस झाला ह्याच्यामुळं भरपूर नुकसानीत गेलेले आहेत. बरेच असे शेतकरी आहेत की सोयाबीनमध्ये त्यांना 2000, 4000, 10,000 पर्यंत असं उत्पन्न झालेलं आहे. पण ही अशी ऊसाची शेती करीत असताना कमी खर्चात शेती करा, म्हणजे मग तुम्हाला उत्पन्नात ती पुन्हा आणखीन वाढ होईल. तर मित्रांनो, gavkari apla shetkari mitr म्हणून माझं हे यूट्यूबला चॅनल आहे आणि दत्ताभाऊ दहिफळे ह्या नावाचं फेसबुकला पेज आहे, तर ह्या दोन्हीला पण फॉलो केल्याशिवाय जाऊ नका. मित्रांनो, व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक नक्की करा आणि कमेंट करा. धन्यवाद. राम राम.